आयुष्यमान बौद्ध उपासक साहेबराव साबळे यांची मुलगी समीक्षा साबळे हिचा अठरावा वाढदिवसाच्या प्रसंगी साबळे परिवाराकडून पुष्प धूप दीपाने पूजा करण्यात आली. विद्या संपादन करून गेले, त्याचप्रमाणे उद्यापासून लागणारे नवीन वर्ष समीक्षाबाईच्या जीवनामध्ये अतिशय सुखा समाधानाने आनंदाने हसून खेळून जाण्यासाठी एक शुभकामना म्हणून, एक मंगल कामना म्हणून पहिल्या साधूला समीक्षाबाईच्या आजीबाई, ज्यांचं नाव आहे कमलबाई, कमलबाई साबळे ह्या आई, तिला खरं तर तिला आईच्या हातानं हार पाहिजे होता, हार हार कमी पडला तर हार जरी नसला तर काही हरकत नाही, आईच्या हातामध्ये फुलं आहेत. पहिल्या साधूला एक आशीर्वाद म्हणून, आजीबाईचा आशीर्वाद म्हणून, शुभेच्छा म्हणून आई समीक्षाबाईला फुलांचा वर्षाव करतील. दुसऱ्या साधूला आपल्या सर्वांकडून समीक्षाबाईला एक आशीर्वाद म्हणून, शुभेच्छा म्हणून, एक मंगल कामना म्हणून दुसऱ्या साधूला आपण सर्वांनी समीक्षाबाईवरती फुलांचा वर्षाव करायचा आहे. आणि तिसऱ्या साधूला आपण सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून समीक्षाबाईला आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत. सब पापसा करणं कुशलस्य उपसंपदा सचेत पर्योदपणं एतं बुद्धानुशासनं. साधू साधू साधू. भगवंताला वंदन करी बसून भगवंताला वंदन कर. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हा, इकडे बंदीला वंदन कर. असं भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धा धम्मानुसंघा. अशा पद्धतीने समीक्षाबाईचा आज अठरावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला. समीक्षाबाईच्या एवं द्वितीयंपि इमं भिक्खु संघस्स चिवरं फलहारं अर्थदानं देमं तृतीयंपि इमं भिक्खु संघस्स चिवरं फलहारं अर्थदानं देमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून वाढदिवसाच्या निमित्ताने भिक्खू संघास चिवरदान, फलदान, आर्थिक दान देत आहोत. या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो.
बोला साधु साधु साधु. वंदन करा. बुद्धं नमामि. धम्मं. Happy birthday. Bye bye bye. समोर बघा, समोर बघा.